काल काय झालं माहीत आहे का? माझा बड्डे होता. मग मी मैत्रिणीने म्हणल्या मला पार्टी दे, हॉटेलमध्ये पार्टी दे, हॉटेलमध्ये पार्टी दे. घेऊन गेले हॉटेलमध्ये आणि मस्तपैकी जेवण बिवण झालं. बिल द्यायचं होतं. मी त्या मोबाईलमध्ये बॅलन्स किती बघितले नाही येडीनं. त्यांना हॉटेलमध्ये खायला घेऊन गेले आणि मोबाईलमध्ये बॅलन्स शंभर रुपयेच होता आणि बिल झालं दोन हजार रुपये. आता काय करू बाई म्हणलं, फजिती झाली माझी. मग मैत्रिणींना म्हणलं तवर दोन हजार रुपये द्या म्हणलं मला, मी तुम्हाला परत देते म्हणलं. आता सध्या नाही येत माझ्याकडे, माझ्याकडे असते बॅलन्स, बॅलन्स असेल म्हणून मी पण तुम्हाला आणले म्हणलं हॉटेलमध्ये. आणि बघते तर काही बॅलन्स नाही त्यात. मग मैत्रिणी म्हणाल्या, तिनं म्हणली माझ्याकडं नाही, हिनं म्हणली माझ्याकडं नाही. सगळेजण उडवाउडवी करायला लागल्या. आणि त्यातनं एक मैत्रीण काय म्हणली माहिती आहे का, भिकारडी कुठली म्हणली, लई मोठेपणानं आणली म्हणली आम्हाला हॉटेलमध्ये खायला, पैसे नव्हते तर कशाला आणली म्हणली, नाही आणायचं म्हणली, आधी बॅलन्स चेक करायचं म्हणली किती आहे काय नाही, पैसे बघून मग आणायचं म्हणली. तुला फोनपेमध्ये आधी बघता आलं नाही का म्हणली बॅलन्स किती आहे. म्हणलं अगं असतं का नेहमी बॅलन्स म्हटलं, ह्या वेळेसच माझं संप संपलं आहे म्हणलं बॅलन्स, निदान चार पाच हजार ते माझ्याकडे बॅलन्स असतं आहे म्हणलं फोनपेमध्ये, पण ह्यावेळेस संपलं आहे मला माहीतच नाही म्हणलं, असेल म्हणून मी आणले म्हणलं, आनंदाने आणले म्हणलं. आणि माझा असा अपमान झाला म्हणलं, काय करू म्हणलं. झालं सगळ्या गेल्या निघून, माझ्याकडं नाही माझ्याकडं नाही, बघ बाई काय करते म्हणल्या. मग ते हॉटेलाला माझ्यावर खवळला, मला म्हणला एक दिवस काम करायचं म्हणला हॉटेलमध्ये, सगळं काम करायचं म्हणला, जे सांगाल ते, झाडू मारायचं, भांडी घासायचं, स्वयंपाक करायचं, भाजी करायची, सगळं करायचं म्हणला. काय करू, आबरू गेली, चेष्टा केली सगळेजण. मग मी म्हणलं बरं बरं म्हणलं, येते म्हणलं, करते म्हणलं. एक दिवस सगळं काम केलं आणि मग मला सोडलं. अशी माझी फजीत झाली, लई माझा अपमान झाला. असं व्हायला नको होतं, पण आता काय करायचं, लई वाईट झालं. सगळ्या मैत्रिणी माझ्या हसायल्या, माझी चेष्टा करायल्या, पैसे तर कशाला आणले हॉटेलमध्ये म्हणायला लागल्या. लई फजीत झाली माझी, लई वाईट वाटलं, अपमान झाला लई माझा. मी आता ठरवलं याच्या पुढं पहिला बॅलन्स चेक करायचं आणि मग मग मैत्रिणींना घेऊन जायचं, कुठं पण जायचं म्हणलं तर, असं ठरवलं आता.